Maharashtra देशा तुला शतकोटी प्रणाम, maharashtra देशा तुला शतकोटी प्रणाम. किल्ले जलदुर्गाचा असतो ताठा, लेणी कार्ला वेरूळ अजिंठा, पेंच नागझिरा असती ताडोबा, वनलक्ष्मीचे वैभवधाम.
छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे वैभव आहे. 400 वर्षानंतरही आजही सोनेरी इतिहासाच्या पाऊलखुणा जपत भक्कम उभे आहेत. वेणात दौडलेले सात मराठे असो किंवा आधी कोंढाण्याचे लगीन लावणारे मावळे असो, या प्रत्येकाच्या शौर्यानं महाराष्ट्राचा इतिहास कायम ज्वलंत राहील. ताडोबा हा भारतात असलेल्या एकूण 54 व्याघ्र प्रकल्पांपैकी एक मुख्य प्रकल्प आहे. हे बांबूचे घनदाट जंगल असून पूर्व महाराष्ट्रातील vidharbhaत वसलेले आहे. हे जंगल म्हणजे भारतात आढळणाऱ्या रॉयल बेंगॉल टायगरचे मुख्य व खूप प्राचीन असे नैसर्गिक निवासस्थान आहे. maharashtra राज्य हे ऐतिहासिक, धार्मिक, भौगोलिक, वैद्यकीय पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. दरवर्षी देशाच्या विविध प्रांतातून 4 कोटीपेक्षाही जास्त आणि परदेशातून सुमारे 20 लाख पर्यटक महाराष्ट्रात येतात. मुंबई, अजिंठा आणि वेरूळ यांना परदेशी पर्यटकांची पसंती असते. अजिंठा आणि एलोरा या दोन्ही गुफा संकुलांना 1983 मध्ये युनेस्कोने जागतिक वारसा स्थळं म्हणून नियुक्त केले आहे. त्यांच्या ऐतिहासिक, कलात्मक आणि धार्मिक महत्वामुळे ही ओळख निर्माण झाली. ही लेणी भारताच्या समृद्ध सांस्कृतिक आणि कलात्मक वारशाची काही उत्तम उदाहरणे आहेत.
maharashtra देशा तुला शतकोटी प्रणाम.